आम्ही लो। भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा चार अभिव्यक्ति विश्वास व उपासना यांचे स्वातंत्र्य व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा दे आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः स्वतःप्रत अर्पण करीत आहोत there subscribe to my channel and also press this bell icon